सरपंच सेवा संघाचा दोन हजार पंचवीसचा राज्यस्तरीय समाज पुरस्कार धाडसी पत्रकार रामा लोखंडे यांना प्रदान. सरपंच सेवा संघाचे संस्थापक बाळासाहेब पावसे यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण. संगमनेर येथील पत्रकार तसेच संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष आणि जनता ठाणेदार या न्यूज यूट्यूब चॅनेलचे संपादक श्री रामा लोखंडे यांना दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी माऊली संकुल सभागृह, अहिल्यानगर येथे सरपंच सेवा संघाचा राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. रामा लोखंडे यांचं समाजातील लोकांना नेहमीच मदतीचा हात पुढे करून समाजापुढे आदर्श ठेवला. रामा लोखंडे हे चॅनेलच्या माध्यमातून नागरी समस्या मांडत असतात. उल्लेखनीय पत्रकारिता करणाऱ्या एका पत्रकाराला दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कारानंतर बोलताना बाबासाहेब पावशे म्हणाले, रामा लोखंडे यांना गेली वीस पंचवीस वर्षापासून मी ओळखतोय. त्यांनी चार वर्षात पत्रकारितेच्या माध्यमातून जनजागृतीचं काम केलंय. पुरस्कार हीच देणं हा उपक्रम अत्यंत कौतुकास्पद आहे. ईश्वर सेवा मानून परिसरातील गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र झटणारे, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार यावर आवाज उठवणारे संगमनेर परिसरातील आदर्श व्यक्तिमत्व तसेच पत्रकार क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल पत्रकार रामा लोखंडे यांचा सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी सरपंच सेवा संघाचे संस्थापक श्री बाबासाहेब पावसे, प्रदेशाध्यक्ष रोहित पवार, यादवराव पावसे, मान्य अमोल शेवाळे यासह मान्यवर उपस्थित होते.